महाड MIDC police Thane हद्दीमध्ये गुन्ह्याचे प्रमाण वाढले असून यामध्ये चोरीचे गुन्हे जास्त आहेत. महाड तालुक्यातील पारमाची येथील एका मंदिरातील घंटा अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. याबाबत मंदिरातील पुजारी रवींद्र मालुसरे यांनी महाड MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महाड तालुक्यामध्ये 4 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस कोसळत आहे. याचाच फायदा चोरट्यांनी घेतला आणि मंदिरातील 17 पितळेच्या घंटा चोरून नेल्या आहेत. सदर चोरीची घटना 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली असून चोरांनी एकूण 20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला आहे. महाड MIDC police Thane येथे अज्ञात चोराविरोधात 305 ड कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आशिष नटे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.